टोपी देऊन.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखालचा हा नाशिक जिल्हा रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे.
थोडं मागे ये ना.
अनेक चळवळी, अनेक आंदोलनं या रिपब्लिकन पक्षाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सातत्यानं सुरू असतात. जिथं अन्याय अत्याचार होईल तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, पक्षाचा, संघटनेचा आणि कोणी तरुण भान असो, तिथं लोकशाही मार्गाने पाय पडायचे आणि पाय सोडायची हिंमत रिपब्लिकन पक्ष नाशिक जिल्हा ठेवतोय. करोनाचे संकट असताना उभ्या महाराष्ट्रामध्ये कोण लढत होतं, कोण जनतेला सहकार्य करत होतं, मदत करीत होतं? मुंबईमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले साहेब, तर नाशिक जिल्ह्यामध्ये Republican Party of India Prakash Londhe असेल, दीक्षा लोंढे असेल, नाना लोंढे असेल, PL group आणि समस्त 15 तालुके 6 उपनगर एक कॅन्टोन्मेंट याच्या ताकदीने आम्ही लढत होतो. आता काही निवडणूक नाहीये, आता काय राजकीय डावपेच नाहीये, परंतु रिपब्लिकनच्या ह्या प्रवाहामध्ये अनेक तरुण आणि तरुणी, विविध संघटना पक्षाचे, विशेषतः सत्ताधारी पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सामील होतात. त्याचा मला सार्थ अभिमान आहे, कारण इथं रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नसून हा आमचा परिवार आहे. या परिवारामध्ये आज पूजा आंबेकरांच्या नेतृत्वाखाली असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. त्यामध्ये किरण पवार असेल, सोनू पालवे असेल, सिद्धू भाटे असेल, मनोज जगताप असेल, राजाभाऊ शिंदे असेल, निर्मला पवार असेल, सुषमा सोनार असेल, आरती थापा असेल की मातोश्री त्यांच्या चंद्रभागा मेढे असतील, हे यासाठी या प्रवाहामध्ये सामील झाल्या की मला समाजाचं ऋण फेडायचं आहे, मला समाजाचं काहीतरी देणं आहे, मला पदाची अपेक्षा नाही, मला कशाचीच अपेक्षा नाही, मला समाजाचं देणं आहे, मला ऋण आहे, मला जिथं जिथं अन्याय अत्याचार होतोय मला तिथे लढायचं आहे. ह्या जिद्दीनं वाघाच्या बछड्यांना काही डरकाळी फोडायला शिकवावं लागणार नाही. तशी पूजा आंबेकरची ही तिसरी पिढी आहे या रिपब्लिकन पक्षात चळवळीत आहे. अनेक नांदगाव तालुका असेल, येवला तालुका असेल, सिन्नर तालुका असेल, निफाड असेल, 15 तालुके कॅन्टोन्मेंट सहित लोकांनी जो प्रवेश केलाय, विशेषतः मातंग आघाडी असेल, चर्मकार आघाडी असेल, होलार समिती असेल, एवन मराठा माळी आणि ब्राह्मणा सहित जे लोक ह्या पक्षामध्ये येत आहेत, या महामारीचा सुद्धा मुकाबला करायचा, त्यासाठी जनतेला आवाहन करणारे रिपब्लिकन पक्षाच्या या प्रवाहामध्ये सामील व्हा की आपण आपल्या हातून परिवाराची सेवा घडण्याबरोबर समाजाची जनतेची सेवा घडवून तुमचा कामाची पावती म्हणून तुम्हाला यथोचित सन्मान देईल. परत या रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवाहात सामील झाला.